अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याच्या भाजीपाल्याचे नुकसान, लाख रुपयाचे परीश्रम मातीमोल. तोंडचा घास हिरावल्यामुळे शेतकरी मोठ्या संकटात, पंचनाम्याची मागणी. जिल्हा प्रतिनिधी भंडारा, भीमराव मेश्राम. भंडारा जिल्ह्यात संततधार पावसामुळे साकोली तालुक्यातील सिरेगाव बांध येथील हेमंत कापगते या शेतकऱ्याचे शेतीसह भाजीपाल्याचे मोठे नुकसान झाले आहे. भाजीपाला हा तोडणीला आला आहे. अशा अवस्थेत अवकाळी पावसाने भाजीपाल्याची शेती अक्षरशः नेस्तनाबूत ठरली आहे. प्रशासनाने पंचनामे करून भरपाई देण्याची मागणी सारेगाव बांध येथील शेतकरी हेमंत हिरामण कापगते या शेतकऱ्याने केली आहे. ग्राम सिरेगाव बांध येथील शेतकरी हेमंत हिरामण कापगते यांच्या शेतात काकडी, चवळी, दोडका, वांगे या भाजीपाला पिकाची संपूर्ण एका एकरात लागवड केली होती. परंतु ऐन भाजीपाला तोडणीच्या वेळी आलेल्या अवकाळी मुसळधार पावसाने संपूर्ण भाजीपाला पीक हा जमीनदोस्त केला आहे. यामुळे सिरेगाव बांध येथील शेतकऱ्याचे 3 ते 4 लाखाचे नुकसान झालेले आहे. सदर तरुण हा सुशिक्षित बेरोजगार असून याच बेरोजगारीमुळे आपली वडिलोपार्जित शेतीत भाजीपाला पिकाचे उत्पादन घेत असतो. परंतु या अवकाळी पावसाने भाजीपाला पिकाचे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान केल्याने शेतकऱ्याला प्रचंड मोठे नुकसान सोसावे लागत आहे. त्यामुळे शासनाकडून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी सिरेगाव बांध येथील शेतकरी हेमंत कापगते यांनी केली आहे. माझ्या 1 एकराच्या शेतामध्ये कारलं, दोडका, चवळी, वांगे अशा प्रकारचे भाजीपाला पीक लावले होते. ऐन भाजीपाला काढणीच्या वेळी अवकाळी पाऊस आला आणि या अवकाळी पावसामुळे प्रचंड भाजीपाला पिकाचे नुकसान झाले आहे. मी एक सुशिक्षित बेरोजगार असल्यामुळे याच बेरोजगारीमुळे आपली वडिलोपार्जित शेतीमध्ये दरवर्षी भाजीपाला पिकाचे उत्पादन घेत असतो. तर यावर्षी या अवकाळी पावसाने भाजीपाला पीक हा संपूर्ण जमीनदोस्त केला असल्याचे हेमंत हिरामण कापगते, शेतकरी सिरेगाव बांध यांनी आमचे प्रतिनिधी भीमराव मेश्राम यांना सांगितले. मुख्य संपादक राहुल पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट रजत डेकाटे.
हा चवळीचा प्लॉट पण पडला होता, त्याला पण उचलण्यात आलं आहे. तरी पण आपण इथं बघू शकता, या ठिकाणी प्रचंड नुकसान झाले आहे. पद्धतीच्या पाण्यामुळे हा संपूर्ण प्लॉट जमीनदोस्त झाला होता.
सदर प्लाटवर एक एकर प्लाटवर ह्या ठिकाणी कारली, दोडका आणि चवळीची लागवड करण्यात आली होती, परंतु 2 दिवसाच्या अगोदर आलेल्या पाण्यामुळे संपूर्ण प्लाट हा जमीनदोस्त झाला आहे. त्याच्यामुळे सरकारने याकडे लक्ष देऊन तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी, हीच फक्त आमची मागणी आहे.
कुठपर्यंत केला?
बघू शकता हा पूर्णच्या पूर्ण खराब झालेला आहे.